अमेरिकेनं आणखी एकशे एकोणीस भारतीयांना परत पाठवलंय. भारतीयांना बेड्या घालून अमेरिकेनं हद्द पार केलं. शनिवारी रात्री साडे अकरा वाजता अमेरिकेच्या हवाई दलाचं ग्लोब मास्टर विमान अमृतसर विमानतळावरती उतरलं आणि यात महिला तसंच मुलांसह एकशे एकोणीस भारतीय होते. या सर्वांची पाच तास पडताळणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या गाडीतून त्यांना घरी सोडण्यात आलं. याआधी पाच फेब्रुवारीला एकशे चार भारतीयांना परत पाठवलं होतं, तर एकशे सत्तावन्न भारतीयांची तिसरी बॅच आज रात्री पोहोचण्याची शक्यता आहे. अमेरिकेनं आणखी एकशे एकोणीस भारतीयांना परत पाठवलंय. भारतीयांना बेड्या घालून अमेरिकेनं हद्द पार केलं. शनिवारी रात्री साडे अकरा वाजता अमेरिकेच्या हवाई दलाचं ग्लोब मास्टर विमान अमृतसर विमानतळावरती उतरलं आणि यात महिला तसंच मुलांसह एकशे एकोणीस भारतीय होते. या सर्वांची पाच तास पडताळणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या गाडीतून त्यांना घरी सोडण्यात आलं. याआधी पाच फेब्रुवारीला एकशे चार भारतीयांना परत पाठवलं होतं, तर एकशे सत्तावन्न भारतीयांची तिसरी बॅच आज रात्री पोहोचण्याची शक्यता आहे.